वाव! कोण आला आपल्या घरी? जा, हाय कर, हाय कर जा. चिवताईला हाय कर. वाव, हाय चिवताई. बॉटल उचलते, बॉटल उचल.
का? मम्मी लू.
वाव, हाय कर ना चिवताईला. हं? ब्रश झाला तुझा?
हाय.
हाय चिवताई, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग मन, गुड मॉर्निंग.
दुदू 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 मामा
वाव!
वा.
गेला. Hello everyone, welcome to our channel. तर कशा आहेत सर्वजण? आशा आहे की सर्वजण बरेच असतील. आणि निवी दिदी बघा इकडे, हे बघा, नवीनच काहीतरी असतं हिचं. हे बघा, इथे बाबूला घेऊन बसली आहे आणि इकडे चिंकी बसली आहे. चिंकीवर बसली ना बाबा तू? अरे बाबू पडला, बाबू पडला, <laughs> बाबू पडला. आणि स्वयंपाक चालू आहे. उशीरच स्वयंपाक मांडला कारण पॅकिंग वगैरे करायची होती, तर पॅकिंग करत राहिली, त्यातच म्हणजे वेळ खूप असा निघून गेला. तर त्यामुळे आता स्वयंपाक पण आता झालेला आहे आणि जास्त काही स्वयंपाक करायचा नव्हता, कारण आता निघायचं आहे. आता म्हणजे दुपारी निघायचं आहे निवीचे बाबा आल्यानंतर. आणि निवी दीदी इकडे खेळत आहे आणि तिकडे कपडे. आता बघा, आज आम्हाला निघायचं आहे आणि सकाळपासनं आज म्हणजे एवढ्या दिवसाची बहुतेक आठवडा दीड आठवड्यानंतर आज ऊन निघाली आहे, तेही आज आमच्या जाण्याच्या दिवशी. आणि कपडे आज आतापर्यंत आम्ही असे घरातच वाळू घालत होतो. तर बघा असं आहे. आणि बरेच कपडे धुतलेले नाही कारण पाऊस असल्यामुळं, तर ते गावाकडे घेऊन आता तिकडेच धुवावं लागणार ते. बघा, नवीनच काहीतरी चाललेलं असतं या मुलीचं, रोज काहीतरी आणि नवीन काहीतरी खेळ खेळायचा असतो हिला नेहमी. हे बघा, काही तिला पडायची भीती नाही, काही असं लागेल त्याची भीती नाही. अगं त्याच्यात मावतच नाही आहे तू, त्या चिंकीवर बसली. त्या चिंकी बघ, चिंकी चिंकी हे चेपली ना खाली हे.
इकडे मी बनवली आहे भाजीमध्ये मसाला वांगे केलेत, पण शॉर्टकटमध्ये केलेत, कारण जास्त वेळ पण नव्हता, त्यामुळे शॉर्टकटमध्ये बनवलेत. आणि ते शॉर्टकटमध्ये कसे बनवले नंतर कधीतरी एका व्हिडिओमध्ये मी सांगणार तुम्हाला. तर हे बघा, रात्रीच्या बेसन उरलं होतं, तर याच्या आता पराठा बनवायचा आहे. तर यामध्ये मी टाकणार आहे तांदळाचं पीठ आणि मग पराठा बनवणार आहे. हे बघा, ही मुलगी या बॅगमध्ये सगळं मी पॅक करून ठेवलं होतं. तर हे बघा, हे सगळे कपडे काढून बाहेर टाकून ठेवले तिने. हे इकडे बघा, हे सगळं इकडे तिकडे सामान वगैरे अस्तव्यस्त करून ठेवलं आहे हे. तर चला आता पुन्हा पॅकिंग करावं लागेल. हे बघा, निवीची नवीन करामत. हे बघा, माझ्या बॅगमध्ये हे काय टाकून ठेवलं, काय दिसतंय का? हे बघा,
पशु पशु हरी.
हे टमाटर ठेवायची जागा नव्हे बाबा.
कुकू.